सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा जोरदार चर्चेत येतो आणि मराठा बांधवांनी प्रत्येक गावागावातून लोकसभेला अर्ज दाखल करण्याची भूमिका घेतलेली आहे. या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्हीही आग्रही होता.
आता साहेब, आपण बी सगळे मराठीच आहोत, आरक्षण भेटावं हे आपल्याला सर्वांची मागणी. पण तुम्हाला एक सांगतो, लोकसभेची जी निवडणूक असते ही अपक्ष चालत नाही. पक्षाच्या चिन्हावर जो उमेदवार घेईन तोच या ठिकाणी निवडून येणार आहे. हे मराठा आरक्षण आता हे जरांगे साहेबांनी जे चालवले ते त्यांच्या हिशोबाने चालू आहे आणि मराठ्याला आरक्षण भेटावं यासाठी आमची पण मागणी, आम्ही पण आंदोलनं केलेली आहेत ज जरांगे साहेबांसाठी. पण विधानसभे लोकसभेला जे त्यांचं चालू आहे, आता त्यांचं काही टार्गेट असेल, काही सरकारकडे मागणी असेल किंवा काय असेल, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु लोकसभेची जी निवडणूक आहे, हे जे पक्षाच्या चिन्हावर जे उभे राहतील, समजा आता तुतारी आहे, घड्याळ आहे किंवा मशाल आहे, पण अपक्ष उमेदवारांचं लोकसभेच्या निवडणुकीला नाही चालत.
एक तुमच्या थोडासा जिव्हाळ्याचा प्रश्न, तुम्ही शरददादा सोनवणेंच्या फार जवळचे किंवा निष्ठावान म्हणून तालुक्यातली जनता तुमच्याकडे आजवर पाहत होती. आज दादा वेगळ्या गटात आहेत, तुम्ही वेगळ्या गटात आहात. भविष्यात दादांनी त्या दिवशी आढळराव पाटलांच्या निवासस्थानी बोलत असताना एक सूचक वक्तव्य केलं की खासदारकीची निवडणूक अपक्ष लढता येत नाही, पण विधानसभेची निवडणूक मात्र एरिया छोटा असल्याकारणानं ती लढू शकतो. भविष्यात शरददादा सोनवणे यांनी जर अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, शिंदे गटातून त्यांना तिकीट न मिळाल्यास, तर तुम्ही त्यांचे निष्ठावान सहकारी म्हणून सोबत राहणार का, किंवा दादांना पुन्हा स्वगृही आणण्याचा तुमचा काही प्रयत्न राहणार?
आता बघा, दादा हे जुन्नर तालुक्यामध्ये दोन हजार सहा सात साली आले. त्यानंतर त्यांनी स्वाभिमान पक्ष होता त्यांचा आणि तेव्हापासून राजाभाऊ गुंजाळ होते आमचे, तेव्हापासून दादांबरोबर संबंध आहेत. दादा त्याच्यानंतर आमदार झाले, त्यानंतर शिवसेनेमध्ये पुन्हा आले. त्याच्या आधी शिवसेनेत होते त्यावेळेस उपजिल्हा प्रमुख होते, त्याच्यानंतर आल्यानंतर दादा जिल्हा प्रमुख होते, आमदार होते. शरददादांबरोबर शरददादांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर चिकाटी आणि ध्येय हे काय असतं हे दादाकडून बघायला पाहिजे. ते जरी पडले आता आमदारकीला धनुष्यबाणावर उभे होते, आम्ही स्वतः त्यांचा प्रचार केलाय दोन हजार एकोणीसला. परंतु आता दोन हजार चोवीसचं चित्र काय असेल हे आपण सांगू शकत नाही. आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहे. वैयक्तिक दादा म्हणून आम्ही चांगला माणूस आहे दादा, पण ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागेल त्यावेळेस जी कंडिशन असेल त्या कंडिशननुसार काम होईल.
दादांचा हा निर्णय चुकला असं वाटतं, घाई गेली शिंदे गटात जायची?
आता त्याच्यावरती मी नाही काही बोलू शकत, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय होता.
धन्यवाद.